वीज कोसळल्याने बैल व वासराचा जागीच मृत्यू. मान्सूनच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यावर संकट. शेतातील बांबूच्या झाडावर वीज कोसळल्याने त्याखाली बांधून असलेल्या बैलजोडीचे व गोऱ्यांचा मृत्यू झाला, तर जवळच उभ्या असलेल्या लहान मुलगा जखमी झाला. ही घटना सावनेर तालुक्यातील नागलवाडी शिवारात मंगळवारी 27 मे 2025ला दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडली. नागलवाडी येथील शेतकरी सुरेश श्रीपद सलामे यांची या शिवारात शेती असून शेतीतील बांबूच्या झाडाखाली बैलजोडी व गोरे बांधून होते. दुपारच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. अशात अचानक जोरात कडाडलेली वीज थेट बांबूच्या झाडावर कोसळली. त्यात बैलजोडी व गोऱ्याच्या जागीच मृत्यू झाला. जवळच असलेले सुरेश सलामे यांचे नातू वंश शेखर बलावी हा मुलगा जखमी झाला. लगेच त्याला सावनेर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. तिथे प्राथमिक उपचारानंतर त्याला नागपूरला हलविण्यात आले. यानंतर या घटनेची माहिती तहसीलदार व खापा पोलिसांना देण्यात आली. नागलवाडी येथील तलाठी व सरपंच दीपाली ठाकरे यांनी घटनास्थळी पाहणी केली. या घटनेमुळे सलामी यांचे 70,000 रुपये किमतीची बैलजोडी व 20 हजारांचा गोऱ्हा असे एकूण 90,000 रुपयांचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे ऐन मान्सूनच्या सुरुवातीला शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले असून त्याला तात्काळ सावनेर तालुका प्रशासनाकडून मदत केली जाते काय, याकडे लक्ष लागले आहे.